Welcome back to my channel. आज आम्ही बनवत आहात मस्त एकदम दुपारचं, संध्याकाळी 4:30 वाजलेले आहेत आता आणि आपण बनवत आहे भेळ खुश जबरदस्त एकदम. त्यासाठी आपण घेतलेला आहे काकडी, कोथिंबीर, दोन जे आहे आपण टोमॅटो घेतलेले आहेत आणि कांदे घेतलेले आहेत. त्यासोबत आपण घेतलेला आहे चिवडा, त्याच्याने आपल्याला बनवायचा आहे भेळ. चला आता आपण स्टार्ट करूया आता. आणि जे हे ना हे खूप छान आणि एकदम घरगुती रेसिपी आहे, तुम्हाला बाहेर खायची पण सुद्धा गरज नाही आहे. तर आपण आता स्टार्ट करतोय. हे सगळं आपण आता एक लेवलला कापून घेऊ बारीक एकदम, आणि त्याच्यानंतर आपण ॲड करू याच्यामध्ये चिवड्यामध्ये, मुरमुऱ्यामध्ये. तर अशा प्रकारे आपण पूर्ण एकदम बारीक कांदा कापून घेतलेला आहे. जेवढा बारीक कांदा कापता येईल तुम्हाला तेवढा त्यासाठी चांगला आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेली काकडी ती पण एकदम बारीक कापलेली आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेला टोमॅटो आणि कोथिंबीर हे दोन्ही जे आहेत पूर्ण बारीक कापून घेतलेले आहेत. आणि हे जे आहे आपल्यासाठी चिंच, गूळ आणि खजूर याचं पेस्ट आहे, जेणेकरून आपल्याला ह्याच्यात थोडंसं आम्ही पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर काइंड ऑफ त्यासाठी आपल्याला जे आहे तर हे आपल्याला जे आहे हे भेळमध्ये टाकायचं आहे. जेव्हा हे सगळे जे आहे हे आपण याच्यामध्ये आपण टाकणार आहे मुरमुरेमध्ये.
टमाटे घाला.
चला तर आपण आता स्टार्ट करूया भेळ ॲक्च्युअलमध्ये कसं बनवायचं. यासाठी आम्ही थोडंसं जे आहे तेल ॲड करतोय, कोमट तेल केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण ॲड करतोय याच्यामध्ये टाकतोय आता मिरची 1 ते 1.5 चम्मच तुमच्या, जर तुम्ही जास्त तिखट खात असाल. त्याच्यानंतर आम्ही टाकतोय याच्यामध्ये कांदा. कांद्यानंतर आम्ही टाकतोय काकडी. तुम्ही गाजरही त्याच्यात टाकू शकता, त्याच्यानेही चांगली चव लागते. त्याच्यानंतर आपण टाकतोय टोमॅटो. एकदम सिंपल रेसिपी आहे आणि संध्याकाळी लहान मुलांना तुम्ही खाऊ घालू शकता, इवन मोठ्या मुलांनाही खाऊ घालू शकता. त्याच्यानंतर आपण ॲड करतोय आता कोथिंबीर. त्याच्यानंतर आम्ही टाकतोय याच्यामध्ये चिंचाची चटणी,
चिंच.
चिंच गूळ याचं चटणी केलेली आहे आम्ही, ते आपण टाकतो याच्यामध्ये ऑलमोस्ट 7 ते 8 चम्मच. चवीनुसार मीठ.
आता हे जे आहे हे सगळं मिक्स करून घ्या, जेणेकरून जे आपण जे स्टार्टिंगला तेल टाकलं होतं हे थोडंसं व्यवस्थित मिक्स होईल. आणि आपण जे एवढं मिरची वगैरे टाकलेलं आहे, थोडंसं हळद पण टाकायचं तुम्ही. आणि आता हे मिक्स करून घेतलं की आपली जी भेळ आहे ती रेडी होणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे पूर्ण प्रॉपर मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण थोडंसं जे आहे शेव टाकतो याच्यामध्ये, अजून जास्त छान चव येईल. हे आहे अजून थोडंसं ॲड टाकतो याच्यामध्ये बारीक शेव. हे आहे ऑलरेडी फरसाण याच्यात टाकलेलं आहे आपण आता बारीक शेव टाकतो याच्यामध्ये. तर आता हे पूर्ण अशा प्रकारे जे आहे आपलं पूर्ण भेळ जी आहे ती 2 ते 5 मिनिटामध्ये आपल्याला पूर्ण रेडी भेटेल. जसं मी सांगितलं आहे या व्हिडिओमध्ये तसं तुम्ही ट्राय करा आणि त्याच्यानंतर तुम्ही टेस्ट करा. खूप मस्त आणि खूप इझी रेसिपी आहे. तुम्ही घरी बसल्या बसल्या ट्राय करू शकता, बाहेर जायची खाऊन घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही घरी बसूनही ट्राय करू शकता ही रेसिपी. चला तर आपली भेळ जी आहे रेडी झालेली आहे. अवघ्या 5 ते 7 मिनिटामध्ये आपली भेळ रेडी झालेली आहे. आणि भेळ जी आहे मला वाटतं की तिखट खाल्लेली खूप छान राहील, त्यासाठी थोडंसं जे मिरची आहे तुम्ही थोडंसं जास्त टाका आणि त्याच्याने चव खूप छान येते. तर चला आपण हा व्हिडिओ इथं संपवू. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.